नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज श्री गुरुचरित्र प्रत्येक अध्यायातील फलश्रुती काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. बघा, आता पारायण चालू आहे, कोण क घरी करत आहे तर कोण केंद्रात जाऊन करत आहे. नाहीतर असंही अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तुम्हाला जेव्हा वाचण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करू शकता, पण तुम्हाला त्याची फलश्रुतीसुद्धा माहिती पाहिजे. मी तुम्हाला आज थोडक्यात श्री गुरुचरित्र ग्रंथाची फलश्रुती सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, करणी बांधा व सर्व रोगबांधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमांद्य नाहीशी होतात व विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा, वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरावा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीसे होतात. अध्याय चौदावा, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय पंधरावा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्ती होते. अध्याय सोळावा, आदनीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरावा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरावा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीसावा, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, श्रीस्थळी यात्रा पुण्य लाभते. अध्याय विसावा, गुरुस्मरण करुनी मनी, पूजा करी तोच गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, बाह्यसंबंध परिहरेल. अध्याय एकविसावा, मृत्यू भयापासून मुक्तता मिळते. अध्याय बावीसावा, वांझपणा दूर होते, बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय तेविसावा, पिशाच बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्ती होते. अध्याय चोवीसावा, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीसावा, अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दश दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीसावा, शत्रू निष्प्रभ होऊन शरण होतात.
अध्याय सत्ताविसावा गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्रानाशाचा छळ दोषीचा निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीसावा वाईट कर्माचे दोष दूर होतात. अध्याय एकोणतीसावा स्त्रीछळ दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीसावा पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीसावा वैधव्याचे दुःख टळते, सुसह्य होते. अध्याय तेहतीसावा वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीसावा प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तीसावा हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध पुन्हा जुळतात. अध्याय छत्तीसावा चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीसावा हुडबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञानप्राप्ती होते. अध्याय अडोतीसावा निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसावा सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीसावा सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस विद्या व फलदायाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय शेहेचाळीस चिंतांची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते. अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचा नाश होतो. अध्याय पन्नास ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होतात. अध्याय एक्कावन्न सुख समृद्धी व अंतिमोक्ष प्राप्त होते. अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर हे होती गुरुचरित्र ग्रंथातील फलश्रुती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.